शहरात लाडकी बहिणीसाठी महापालिका प्रशासन सरसावले. केडगाव येथील मदत केंद्राचा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते शुभारंभ. जास्तीत जास्त लाभार्थी महिलांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत समाविष्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत महापालिकेच्या माध्यमातून केडगाव रेणुका माता मंदिर परिसर येथे कार्यान्वित करण्यात आलेल्या मदत केंद्रांचा शुभारंभ जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते शनिवारी 13 जुलै रोजी दुपारी 4 वाजता करण्यात आला. महापालिका आयुक्त यशवंत डांगे हे देखील शहरात सर्वाधिक लाभार्थी महिलांचा या योजनेत समावेश होण्यासाठी मनपाने शहरात सुरू केलेल्या 16 केंद्रांवर लक्ष ठेवून आहेत. केडगावमधील विशेष मोहिमेत पहिल्याच दिवशी 228 महिला लाभार्थींची नोंदणी करण्यात आली. या अभियानाच्या उद्घाटनप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सौरभ जोशी, स्थायीचे माजी सभापती मनोज कोतकर, प्रभाग अधिकारी अशोक साबळे, केडगाव प्रभाग अधिकारी नाना गोसावी, सुखदेव गुंड, प्रसिद्धी प्रमुख शशिकांत नजन, क्रीडा अधिकारी व्हिन्सेंट फिलिप्स, सुप्रिया घोगरे आदींसह परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जिल्हाव्यापी आपण कार्यक्रम घेत आहोत. त्यासाठी जिल्ह्याच्या प्रत्येक गावात, महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रामध्ये काल आणि आज आपण विशेष मोहीम जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबवत आहोत. त्यामध्ये लोकांना एकत्रित करणे, त्यांचे अर्ज भरून घेणे, त्यांना काही शंका असतील तर त्याच्या निरसन करणे, जेणेकरून मॅक्झिमम लाभार्थी आपण या 2 दिवसात कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. जरी हा मुदत 31 ऑगस्टपर्यंत जरी असला तरी त्याच्या 15 जुलैपर्यंत आम्हाला मॅक्झिमम लाभार्थी या जिल्ह्याचे कव्हर करण्याचे एक आम्ही उद्दिष्ट स्वतःसाठी ठेवलेलं आहे. त्या दृष्टीने हा प्रकल्प 2 दिवसाचा आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवतो. त्याचा आज शुभारंभ केडगावमध्ये झालेला आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांचा देखील या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवत आहेत. मी पर्सनली त्या ॲपवर काही प्रयत्न केला अर्ज भरायचा वगैरे. ॲप हा खूप सुटसुटीत आहे, मात्र काही तांत्रिक दृष्ट्यामुळे थोडं विलंब होऊ शकतो. अतिशय सोपं आणि कोणीही त्यांच्या ॲप डाउनलोड करून भरण्या इतकं सोपं ॲप त्यांनी केलेलं आहे. राज्य शासनाच्या या योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांनी, भगिनींनी लाभ.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त अहमदनगर महापालिका. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अहमदनगर मनपामार्फत अनेक प्रयत्न केले जात आहेत. यामध्ये आपण 16 ठिकाणी मदत केंद्रे स्थापन केलेली आहेत आणि शहराच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन आपण लाभार्थ्यांसाठी कॅम्प आयोजित करीत आहोत. या कॅम्पमध्ये आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारतो आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज आपण त्यांचे सबमिट करून घेत आहोत.
आणि ज्यांना हे शक्य नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी सेविका त्यांच्या घरी सुद्धा जाणार आहेत. या व्यतिरिक्त ज्यांना अँड्रॉइड किंवा संगणकाचं ज्ञान आहे, मोबाईल हाताळण्याचं ज्ञान आहे, त्यांनी स्वतः ते लॉग इन करू शकतात आणि स्वतःचा फॉर्म स्वतः भरू शकतात.
ही जी महाराष्ट्र शासनाने जी आपल्या सर्व महिलांसाठी जी योजना सुरू केली आणि या योजनेचा कॅम्प या ठिकाणी अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं आपल्या केडगाव परिसरात आई जगदंबेच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी सुरू झाला आहे आणि याचा उद्घाटन समारंभ आणि या उद्घाटनासाठी आवर्जून उपस्थित असणारे आणि ज्यांचं खरंच कौतुक करणं गरजेचं आहे का ज्यांनी या कॅम्पचा फीत महिलेच्याच हातून कापून या ठिकाणी या कॅम्पला सुरुवात केली, असे आपल्या जिल्ह्याचे लाडके कलेक्टर साहेब माननीय श्री सालीमठ साहेब यांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे CO साहेब येरेकर साहेब यांचं देखील मी आपल्या केडगावच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे नव्यानंच काल रुजू झालेले आणि आपल्या शहराला परिचित असणारे नवीन आयुक्त माननीय श्री डांगे साहेब यांचे देखील आभार मानतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.